विवाहितेवर अत्याचार केल्याप्रकरणी अकलूज येथील नामांकित ख्यातनाम चार डॉक्टरांविरुद्ध गुन्हा दाखल झाल्याने एकच खळबळ उडाली आहे.
पैशाच्या देण्याघेण्यावरून अकलूजमधील वैद्यकीय क्षेत्रात नावाजलेल्या चार डॉक्टरांनी विवाहित महिलेवर अत्याचार केल्याच्या फिर्यादीवरून अकलूज पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. सदर डॉक्टरांनी माळशिरस न्यायालयात दाखल केलेल्या अटकपूर्व जामीन अर्जावर सुनावणी होऊन त्यांना तात्पुरता नऊ तारखेपर्यंत जामीन मंजूर करण्यात आलाय. या घटनेनं अकलूज वैद्यकीय क्षेत्रात खळबळ उडाली आहे. याबाबत अकलूज पोलीस सूत्रांकडून मिळालेल्या माहितीनुसार पीडित महिला ही अकलूज येथील अकलाई हॉस्पिटल इथं काम करत होती. तिनं उच्च शिक्षणासाठी पस्तीस हजार रुपये हॉस्पिटलकडून घेतले होते. ते पैसे पगारातून वजा करावेत अशी विनंती सदर पीडित महिलेनं हॉस्पिटलकडे केली होती. या हॉस्पिटलचे संचालक doctor Bhushan Bharat Chankeshwara, doctor Sunil Subhash Narute, doctor Shailesh Bhanudas Gaikwad आणि डॉक्टर सचिन सावंत सर्वजण राहणार अकलूज यांनी उसने दिलेले पैसे पगारातून न फेड करता तू आमच्याशी शारीरिक संबंध ठेव अशी या महिलेकडे मागणी करून फेब्रुवारी दोन हजार बावीस ते अठ्ठावीस जून दोन हजार तेवीस दरम्यान अकलाई हॉस्पिटलच्या डॉक्टर रूममध्ये सदर महिलेवर वारंवार अत्याचार केला असल्याची फिर्याद पीडितेनं अकलूज पोलीस ठाण्यात तीन जानेवारी रोजी दिली. त्यावरून अकलूज पोलिसांनी चौघा डॉक्टरांविरुद्ध गुन्हा दाखल केला.